ही भगवत कार्याची charcha baithak, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकावर घडलेले अनुभव. मी मुलांना पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये या विषयावर मी थोडक्यामध्ये margdarshan करीत आहे. बाबाच्या हयातीमध्ये एक सेवक, मुलगा आणि सेविका हे तिघंजण राहतात आणि मुलगा अठरा वर्षाचा राहते आणि तिचे पतिदेवसुद्धा हे यांना ड्युटी राहते, पतीला आणि मुलाला. तर आई का म्हणते, त्यांच्या डब्याच्या वेळ नऊ वाजताच्या राहते, नऊ वाजता राहते आणि मुलगा म्हणते माझ्या डब्बा द्यायला पाहिजे आणि पतिदेव म्हणते माझ्या डब्बा द्यायला पाहिजे, अशी टावटाव होते यायच्या इथं.
कामठी हो
आणि त्या आईला इतका राग येते, त्या आई त्या मुलाला काय म्हणते, बकऱ्या म्हणते तू म्हणते कुत्र्यासारखा ओरडत राहशील म्हणते, कुत्र्यासारखा ओरडत राहशील म्हणते.
हो हो,
पाय भगवंतानं शब्द झडला आणि या शब्दाच्याच मुलगा तीन दिवस झाले गायब झाला.
ठीक आहे ना. पाहावं लागेल, पाहिजे किती आहे.
गायब झाला आणि विचार पडला पतीले आणि पत्नीले का आपला मुलगा कुठे आहे कुठे आहे, पता लागलाच नाही.
हॉटेल लाईन वगैरे किती आहे पाहावं म्हणजे इकडून.
कार्यकर्त्याकडे गेले, कार्यकर्त्याकडे गेले, कार्यकर्त्यानं म्हणे असेल म्हणे.
हो हो हो.
पुन्हा कार्यकर्ता आणि दोघं पती आणि पत्नी हे सुद्धा विचारामध्ये पडले आणि कार्यकर्ता आणि पती आणि पत्नी हे बाबाच्या निवासस्थानीमध्ये गेले. तर बाबा उपस्थित होते. तर म्हणे बाबा म्हणे मुलगा म्हणे आहे नाही म्हणे, तीन दिवस झाले म्हणे घरी नाही म्हणे. म्हणे तुमचा मुलगा तुमच्या घरी आहे म्हणे, तुमचा मुलगा तुमच्या घरी आहे म्हणे, तुम्ही ना कोणती गलती केली म्हणे, मालूम नाही म्हणे. बाबा म्हणे मी सांगतो म्हणे. नाही बाबा म्हणे, तू म्हणे भगवंतासमोर उभी होय म्हणे. आणि भगवंतासमोर उभी असतानाच तिच्या मुखातून शब्द निघले की बाबा मी आपल्या मुलाला म्हटलं की बकऱ्या तू मुल कुत्र्यासारखा ओरडत राहशील, कुत्र्यासारखा ओरडत राहशील. तो मुलगा आपल्या घरी कुत्रा बनला आणि कुत्रा बनवून तो घरी येत होता आणि त्याचे दाजी त्याला हकलत जाय हकलत जाय हकलत जाय. तीन दिवस बाबाच्या निवासस्थानीमध्ये गेले, शब्द खोलला. बाबा म्हणे तुमचा मुलगा तुमच्या घरीच आहे म्हणे, तुमचा मुलगा तुमच्या घरी आहे म्हणे. आणि खरोखरच बाबाच्या निवासस्थानातून प्रणाम केला, जयघोष केला आणि घरी प्रणाम केला, घरी गेले, प्रणाम जय जयघोष केला. खरोखरच तो मुलगा कुत्रा होता, तो मुलगा मुलगाच्या रूपामध्ये आला आणि तिघं जण आपला चांगले झाले. इतकी महान कृपा आहे भगवंताची. आणि आता मानव धर्माची शोभायात्रा आणि मानव मानत्यागी बाबा जुमदेवजीचा जन्मोत्सव हे सर्व सेवक आनंदाने पार पडतील. मी त्याच्यावर एक थोडंसं शॉर्टकटमध्ये गीत म्हणतो.
तीन अप्रैल है लाई खुशिया, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ. तीन अप्रैल है लाई खुशिया, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ. बाबा के गुण गाते चले, सेवक चला है नागपुर में, सरस्वती के आंगन में, विठोबा जी के गुलशन में. भरने लगी दुखियों की खुशियाँ, हे हे भरने लगी दुखी खुशी खुशियाँ, भरला है बाबा दामन में. आई है मंगल घड़िया, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ. बाबा के मार्ग पे जो भी चला, बाबा हनुमान जी की चाहत में, बाबा जुमदेव जी के कृपा से सर पे ही तूफान टला, संवर गई उसकी सारी दुनिया. बाबा जुमदेव जी का जन्म हुआ, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ. एवढी बोल आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.